मित्र हो, गेली अनेक वर्ष ब्रिटन आणि भारत यांच्याबद्दल किंवा यांच्यामध्ये वाटाघाटी सुरू आहेत आणि या वाटाघाटी, तिथली सत्तांतर, त्याचप्रमाणे ब्रिटनकडून काही आडमुठेपणा, भारताकडून काही गोष्टी राहून जाणं, या सगळ्यामध्ये ब्रिटन आणि भारत यांच्यामधला जो व्यापारी करार आहे, सर्वसमावेशक व्यापार आणि आर्थिक करार, या कराराच्या बाबतीत काही मूर्त स्वरूप सापडत नव्हतं. गुरुवारी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्या उपस्थितीत या कराराला एक मूर्त स्वरूप देण्यात आलं. आणि एका बाजूला गेली अनेक वर्ष होऊ न शकलेला किंवा वेगवेगळ्या मंथनांमध्ये आणि चर्चांमध्ये अडकलेला हा जो करार होता, हा करार काही पूर्णत्वाला येत नव्हता. या कराराला पूर्णत्वाला नेणाऱ्या नरेंद्र दामोदरदास मोदी या भारतीय पंतप्रधानांनी काल ब्रिटनमध्ये आपल्या नेतृत्वाची, कर्तृत्वाची एक मोहर उमटवली आणि दुसरीकडे भारतात सुद्धा त्यांनी एक विक्रम प्रस्थापित केला. आपल्यापैकी काही लोकांना असं मोदींवरच्या अंधभक्तीने ग्रासलं असेल किंवा त्यांच्याबद्दलच्या द्वेषानेही ग्रासलं असेल, पण या दोघांनाही बाजूला सारून नरेंद्र मोदी यांनी जे काही हासिल केलेलं आहे किंवा जे काही मिळवलेलं आहे त्याची नोंद जर आपण घेतली नाही तर तो नरेंद्र मोदी या नेतृत्वाचा आणि या नेत्याच्या कर्तृत्वाचाही अवमान किंवा अपमान होईल असं मला वाटतंय. आणि त्यामुळे आप-, आपण जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्याला कळून चुकेल की नरेंद्र मोदी यांनी काय काय विक्रम प्रस्थापित केलेत या भारताचा पंतप्रधान म्हणून. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, पंतप्रधान नरेंद्र दामोदरदास मोदी गुजरातमधून आलेल्या या व्यक्तीने भारतीय लोकशाहीचं नेतृत्व केलं आणि ते लोकशाहीचं नेतृत्व करताना त्यांनी आज म्हणजे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ला एक विक्रम प्रस्थापित केलाय. या विक्रमाच्या अनुषंगाने त्यांनी अनेक भारतीय नेत्यांना किंवा ज्या व्यक्तीच्या नावावर सर्वाधिक वेळ पंतप्रधान राहण्याचा विक्रम होता त्या इंदिरा गांधी यांना सुद्धा त्यांनी मागे सोडलेलं आहे. भारतरत्न स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी पंतप्रधान राहण्याचा जो विक्रम केला होता एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर या अकरा वर्षांच्या काळात, तो होता चार हजार सत्याहत्तर दिवसांचा आणि आज पंचवीस जुलैला म्हणजे नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून चार हजार अठ्ठ्याहत्तर दिवस पूर्ण केलेले आहेत. इतके सलग दिवस भारतीय पंतप्रधान म्हणून काम करणारे नरेंद्र मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान ठरलेले आहेत. दुसरं वैशिष्ट्य, नरेंद्र मोदी यांचा जन्म स्वातंत्र्यानंतर झालेला आहे. स्वातंत्र्यानंतर जन्मलेले आणि इतक्या वेळा सलग नेतृत्व करणारे ते पहिले स्वातंत्र्य निर्मितीनंतर जन्मलेले पहिले पंतप्रधान आहेत. हाही एक त्यांच्याबद्दलचा विक्रम आहे, कारण या आधीचे जे सगळे पंतप्रधान आहेत हे स्वातंत्र्य मिळालेलं नसताना म्हणजे पारतंत्र्यात जन्माला आलेले नेते होते. आता आपण येऊया त्यांनी आणखी काय काय केलं याच्याबद्दल. नरेंद्र मोदी हे असे एक नेते आहेत की ज्यांनी म्हणजे बिगर काँग्रेसी असे नेते आहेत की ज्यांनी इतका मोठा पंतप्रधान पदाचा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे. नरेंद्र मोदी हे ज्या गुजरातमधून येतात, हा जो काही प्रदेश आहे हा काही हिंदी भाषिक प्रदेश नाहीये. गुजरात मधली जी भाषा आहे ती आहे गुजराती आणि त्यामुळे गैर हिंदी किंवा बिगर हिंदी प्रदेशातून येऊन देशाचं नेतृत्व करणारे नरेंद्र मोदी हे देखील पहिले पंतप्रधान आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावावर भारतीय लोकशाहीतला हा जो एक विक्रम प्रस्थापित झालेला आहे, या विक्रमाकडे बघताना जर आपण पाहिलं तर नाईलाज म्हणून किंवा कोणता पर्याय नाहीये म्हणून अशा पद्धतीत काही त्यांना पंतप्रधान पद मिळालेलं नाहीये. सलग चोवीस वर्ष राज्य सरकार आणि केंद्र सरकार मधल्या दोन्ही सरकारांचं नेतृत्व करण्याचा मान हा पंतप्रधान नरेंद्र दामोदरदास मोदी यांच्याकडे जातो. असा मान आजपर्यंत भारतात कोणाला मिळाला नव्हता. सलग इतकी वर्ष राज्य आणि कें- राज्य आणि केंद्र किंवा भारत सरकारचं नेतृत्व करण्याची. भारतीय लोकशाही ही देशातली एक कौतुकास्पद, गौरवास्पद आणि विशाल लोकशाही म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. या लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून दिलेला नेता म्हणून काम करताना नरेंद्र मोदी यांनी बिगर काँग्रेसी नेता म्हणून केलेलं राज्याचं आणि देशाचं नेतृत्व हा सुद्धा एक विक्रम आहे. आता आपण येऊया की आणखी नरेंद्र मोदींनी काय केलं या गोष्टीकडे. तर नेता म्हणून नरेंद्र मोदी यांनी जर काय केलं असेल तर त्यांनी नेतृत्व करताना सहा वेगवेगळी सरकारं आपल्या नेतृत्वावर निवडून आणलेली आहेत. म्हणजे गुजरातमध्ये तीन वेळा त्यांनी सरकार आपल्या नेतृत्वावर निवडून आणलं आणि त्यानंतर केंद्रात तीन वेळा सरकार त्यांनी आपल्या नेतृत्वावर निवडून आणलेलं आहे. आता पंतप्रधान स्वर्गीय पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दोन निवडणुका या आपल्या नेतृत्वावर जिंकून दिल्या होत्या काँग्रेसला. त्यांचाही विक्रम मागे टाकण्याचा प्रयत्न आणि तो यशस्वी प्रयत्न नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे. त्यांनी तीन वेळा आपल्या सरकारचं नेतृत्व करताना नेता म्हणून केंद्र सरकारमध्ये आपल्या सरकारला सत्ता मिळवून दिलेली आहे. हा सुद्धा एक त्यातला महत्वाचा विक्रम आहे. आता याच सगळ्या गोष्टी म्हणजे हे काही नरेंद्र मोदी यांचं आख्यान सांगण्याचा प्रयत्न आपण मुळीच करत नाही आहोत, पण एका नेत्याने कशा पद्धतीत आपले आपलं सातत्य, आपले कष्ट, मेहनत आणि दूरदृष्टी याच्या जोरावर जर हे बघा, आपल्यापैकी अनेकांना नरेंद्र मोदी यांच्याबद्दल मनात अडी असेल, व्यक्तिगत पातळीवर असेल, विचारांच्या पातळीवर असेल, पण म्हणून नरेंद्र मोदी यांनी केलेलं काम हे काही दुर्लक्षित करून चालणार नाही किंवा आपण ते करू शकणार नाही. ज्या वेळेला आपण भारतीय लोकशाहीचा किंवा भारताचा राजकीय इतिहास आपण जेव्हा चाळायला बसतो किंवा त्याच्यावर वाचायला, लिहायला, काम करायला बसतो, त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे योगदान आहे ते आपल्याला टाळता येत नाहीये. आणि त्यामुळे दोन हजार दोन मध्ये त्यांनी गुजरातची निवडणूक जिंकली, त्यानंतर दोन हजार सात मध्ये त्यांनी गुजरातची निवडणूक जिंकली आणि दोन हजार बारा मध्ये त्यांनी गुजरातची निवडणूक जिंकली. आणि त्यानंतर जेव्हा ते दोन हजार चौदा ला केंद्रात आले, तिथे ते अगदी जोरदारपणे त्यांनी मोदी लाट आणत संपूर्ण देशामध्ये एक चमत्कारिक असा विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार एकोणीसला ते जिंकले आणि दोन हजार चोवीसला आता मोदींना देश कंटाळलाय, आता मोदी नकोत असं ज्या वेळेला विरोधी पक्ष म्हणत होते त्यावेळेला सुद्धा डंके की चोट पर मोदींनी ह्या निवडणुका जिंकून दिलेल्या आहेत. आता आपण ज्या वेळेला या सगळ्या गोष्टींचा विचार करतो त्यावेळेला आपल्या लक्षात असं येतं की दोनदा पंतप्रधान म्हणून निवडून येणारे ते पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान आहेत. आणि अशा पद्धतीत जर आपण त्यांच्याकडे पाहिलं तर काँग्रेस हा भाजपचा आणि मोदींचा विरोधी पक्ष आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण विरोधी पक्षावर इतक्या आक्रमकपणे हल्ला करणारे सुद्धा नरेंद्र मोदी साम दाम दंडभेद वापरणारे पहिले पंतप्रधान आहेत. अटल बिहारी वाजपेयी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील किंवा या आधीच्या इंदिरा गांधी असतील, इंदिरा गांधींनी थोड्याफार प्रमाणात आक्रमक नेतृत्व केलं, पण नरेंद्र मोदी यांनी साम दाम दंडभेद करत विरोधी पक्षांचा पूर्णपणे सुपडा साफ करण्याचं काम केलं. आता नेता म्हणून ज्या वेळेला त्यांनी या निवडणुका जिंकलेल्या आहेत तर नेता म्हणून त्यांनी सहा निवडणुका जिंकलेल्या आहेत. आणि हाच नेता ज्या वेळेला जगभरात फिरतो, आतापर्यंत त्यांनी जवळपास एकशे ऐंशी देशांचे दौरे केलेले आहेत. म्हणजे जितका वेळ ते पंतप्रधान पदावर होते तित त्या तेवढ्याच महत्वाच्या वेळात ते जगभरात भारताची रणनीती, भारताचं राजकारण, भारताची व्यापार नीती हे आपल्या जगभरातल्या सहकाऱ्यांपर्यंत किंवा मित्रांपर्यंत किंवा हितचिंतकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये व्यस्त होते. याच नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी ज्यावेळेला सीईटीचा म्हणजे इकॉनॉमिक अँड ट्रेड ॲग्रीमेंट, सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार विषयक करार ज्या वेळेला केला ब्रिटनबरोबर, त्यावेळेला मात्र त्यांनी आपल्या कर्तृत्वाची एक वेगळी मोहर जागतिक व्यापारावर आणि आर्थिक क्षेत्रावर उमटवून भारताला एक असा टप्पा गाठून दिलेला आहे की ज्याच्यामुळे प्रत्येक भारतीय नरेंद्र मोदी यांचं कौतुक करायला सज्ज होऊ शकतो. तर यातून काय होऊ शकतं? जर महाराष्ट्रासाठी आपण विचार केला तर महाराष्ट्रातला जो काही हापूस आंबा आहे किंवा फणस आहे, कोल्हापुरी चप्पल आहे, द्राक्ष आहेत, मत्स्य व्यवसाय जो आहे, दागिने आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वस्त्रोद्योग. आज जर आपण पाहिलं तर भारतातला किंवा महाराष्ट्रातला वस्त्रोद्योग आहे हा जगभरात कौतुकाचा आणि तारीफीचा किंवा भरभरून त्याची स्तुती करावी असा वस्त्रोद्योग आपल्याकडे आहे. पण या सगळ्यावर अत्यंत जाचक अटी आणि क्लिष्ट अशा करांच्या जंजाळामध्ये हा संपूर्ण सगळा व्यापार अडकलेला होता. मोदींनी आता ब्रिटनबरोबर केलेला जो करार आहे, या करारामुळे काय होणार आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रासाठी जे काही फळफळावळ आहे, मत्स्य व्यवसाय आहे, वस्त्रोद्योग आहे आणि दागिन्यांच्या बाजारपेठेला ब्रिटनचे दरवाजे उघडून दिलेले आहेत. त्यामुळे एरवी देशामध्ये ज्यांना सतत कॅमेराच्या समोर राहायची, स्वतःवर प्रचंड अतीव प्रेम करण्याची उर्मी आहे किंवा ती सवय आहे, तेच मोदी ज्या वेळेला देशवासियांसाठी जगभरातले दौरे करत आपली व्यापार नीती आणि अर्थनीती जगाच्या जाणकारांना आणि राजकीय धुरीणांना ती स्वीकारायला भाग पाडतायत, त्यावेळेला नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्व आणि नेतृत्व अधोरेखित होतं. आणि त्यामुळे ज्या नरेंद्र मोदींनी पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यानंतर इंदिरा गांधींना सुद्धा वेगवेगळ्या विषयांमध्ये मागे टाकलेलं आहे आणि आता देशाचं सलग नेतृत्व चार हजार अठ्ठ्याहत्तर दिवस करण्याचं श्रेय आणि सन्मान हा सुद्धा नरेंद्र मोदी यांच्याकडे जातो. दोन हजार चौदा पासून आजपर्यंत नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत. त्यांची संपूर्ण कारकीर्द, त्यांची रणनीती आणि व्यक्तिगत नरेंद्र मोदी तुम्हाला कसे वाटले आम्हाला जरूर कळवा. हा नेता जितका आकड्यांवर आणि वैशिष्ट्यांवर किंवा गुणांवर विश्वविक्रमी ठरलेला आहे, तितकाच तुमच्या मनातले मोदी नेमके कसे आहेत हे आम्हाला इनबॉक्समध्ये संक्षिप्त, सभ्य आणि सुसंस्कृत भाषेत लिहून किंवा अभ्यासपूर्ण भाषेत लिहून जर कळवलं तर त्यावरती आपण एक नवा व्हिडिओ करू शकतो. मित्र हो, असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपलब्ध आहोत. आपण आमच्याशी जोडलेले जुळलेले आहातच.
पण मोठ्या संख्येनं आपण सतत आमच्याबरोबर जुळलेले राहा, जोडलेले राहा, आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. टाईम महाराष्ट्राच्या वतीनं हा विलक्षण विक्रम केल्याबद्दल नरेंद्र मोदी यांचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.